हा, उद्या आज मंगळवार आहे. उद्या उद्या बुधवार.
नमस्कार मित्रांनो, आपल्या kokanimulga Akshay_Chavan या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपला ब्लॉग बनवायचा कारण म्हणजे आज आहे आपल्या साहिल चव्हाण या भावाचा बारावीचा रिझल्ट. तर बघूया काय होतं रिझल्टमध्ये काय नाही ते, पण पास होईल हे फिक्स. पण नक्की काय होतं त्याचे एक्सपिरियन्स वगैरे बघण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पूर्ण कंप्लीट व्हिडिओ ही बघा, स्किप कुठेही करू नका. तर चला बघूया आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्किप कुठेही करू नका आणि जर आवडल्यास लाईक कमेंट करून नक्की सांगा तो पास होईल की नाही होईल ते तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढे व्हिडिओमध्ये.
भावना माझा पेपर आहे.
धक्कादायक बातमी आणि आता आपल्या सगळ्यांसमोर लवकरच येणार आहे. लास्ट दोन मिनिट चाळीस सेकंद बाकी.
भावना मी पास आहे, tension नाही घ्यायचं. भावना मी पास आहे, tension नाही घ्यायचं.
असंच बोल. नाही, असं.
मोबाईल डायरेक्ट घेतो कायम. अशी लगेच लाथ देणार मी.
चार, सहा, पाच,
नाही, अजून एक मिनिट.
अगे ये, अजून एक मिनिट आहे.
चार,
अजून एक लास्ट एक मिनिट.
तीन, दोन,
एक मिनिट बाकी.
पाच. पहिला भावाचाच कॉल आला.
सुरू.
त्याला मीच लिंक पाठवली.
रुको जरा, सबर करो.
धुक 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 धुक. कोण आहे हा?
पास.
साहिल दीपक चव्हाण कुठे आहे?
पंचावन्न.
अशा प्रकारे भाव आपला पंचावन्न टक्क्याने पास झालेला आहे.
असा प्रकारे पास झालेला आहे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांनी, कॉंग्रॅच्युलेशन करा भावाला.
आता दोन म्हशी घ्यायच्या आहेत
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
आणि आपला काम चालू करायचं आहे दूध धंदा.
ए दीपक, पप्पाला फोन लावून द्या.
दीपक काकांना फोन कर, दीपक काकांना फोन कर लगेच.
मम्मीला आणि पप्पाला फोन लावून द्या. माझ्याकडे माझ्याकडे दे, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे.
असाच चालू आहे.
पप्पाला आणि मम्मीला माझ्याकडे दे. दे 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 दे.
पप्पा आले, पप्पा आले मम्मी वरती येते ग्रामपंचायत.
आधी पप्पाला मम्मीला बोलू दे. कुठं आहे? हा हा हा.
बाबा
हॅलो. अरे अजून लागला नाही.
बारावी पास झालो, बारावी.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
हॅलो, पास झाला साहिल, तुमचं दोघांचं अभिनंदन. हा, पंचावन्न टक्के पडले ना, मस्त. हा, बस बस बस. आता आता संध्याकाळी पार्टी द्या चला.
उद्या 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 बुधवार आहे.
कॉल कॉल रेकॉर्डिंग होते का?
हा, उद्या आज मंगळवार आहे. उद्या उद्या बुधवार आहे.
पास झालं,
पैसा ही पैसा होगा.
आज मंगळवार आहे. उद्या उद्या बुधवार आहे.
पास झालं.
हा, पार्टी पाहिजे. पंचावन्न टक्के पडले, तो बोललाच मगाशी.
दे ना त्याच्याकडे, तू कुठे बोलते?
हा, एक मिनिट आहे. मुन्ना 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 व्हिडिओ करतोय.
हो, पास झालं. मम्मीला पण सांगा. हम्म, हम्म. हा, मम्मीला सांगा.
तू कर.
मॅडमनी कॉल केलेला.
हॅलो मॅडम, काय झालं?
मॅडम शॉक घेतील.
मॅडम हिंदी आहे ना, मला पण हिंदी जमत नाही.
स्पीकरवर टाक.
मॅम, झालो पास. हा हा, फिफ्टी पंचावन्न पडले मॅडम. हा हा, पास आहे. हा हा हा, thanks ma'am. हा हा हा, बाय.
बाय.
हा, झालं झालं. हो, पाठवतो. हा हा, चालेल, बाय. शुभम, काय आलं रे?
तुला किती पडले?
पंचावन्न पंचावन्न. मला पण तेवढेच आहेत, मला पण तेवढेच आहेत.
अरे वा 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 वा.
पचास बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।